शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
Shraddha Institute of Career Development Ichalkaranji ही एक अत्यंत नामवंत आणि अतिशय जुनी इन्स्टिट्यूट आहे. या इन्स्टिट्यूटनं आजपर्यंत शेकडो विद्यार्थी इंजिनिअरिंग आणि मेडिकलला पाठवलेले आहेत. सर्वसामान्य कुटुंबातल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं अतिशय करिअर चांगलं निश्चितपणे केलेलं आहे आणि जे काय आजपर्यंत हजारो विद्यार्थी इथं शिकून गेलेले आहेत, त्या विद्यार्थ्यांनी पालकांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची श्रद्धा निश्चितच आमच्या इन्स्टिट्यूटबद्दल 100% आहे. आणि त्या इन्स्टिट्यूटमध्ये सर्वच पालक आणि विद्यार्थ्यांना करिअरच्या ओरिएंटेड किती काळजीपूर्वक त्याची दक्षता घेतली जाते याची सर्वच पालकांना आणि विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारची जाणीव निश्चितपणे आहे. आजचा जो काय प्रसंग एका हॉस्टेलवर घडला तो निश्चितच तो अतिशय दुःखदायी आणि वेदनादायी 100% आहे. त्या झालेल्या ह्या घटनेबद्दल निश्चितच आमची संपूर्ण मॅनेजमेंट टीम, संपूर्ण संस्था त्या पालकांच्या दुःखामध्ये निश्चितच सहभागी आहे. शेवटी प्रत्येक आणि प्रत्येक विद्यार्थी आपण निश्चितच आपल्या मुलाप्रमाणे त्यांना मानतोय याची निश्चित जाणीव प्रत्येक आणि प्रत्येक मिटिंगमध्ये विद्यार्थ्यांना नेहमीच त्या ठिकाणी त्याचा त्या ठिकाणी त्याची प्रचिती 100% आल्याशिवाय ती राहत नाही. आणि त्यामुळं एक अतिशय नावाजलेली इन्स्टिट्यूट म्हणून याकडं बघितलं जातं. तर अशा इन्स्टिट्यूटच्या बाबतीत की विद्यार्थी जे आपल्याकडे शिकत असतायत तर त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे किंवा त्या विद्यार्थ्यानं असं का करावं ह्याच्याविषयी आम्हाला काहीच त्याच्याबद्दल थोडीशी कल्पना येत नाही. त्यामुळे हा जो काय प्रसंग इथं घडला तो निश्चितच अतिशय दुःखदायक असा तो प्रसंग आम्हाला वाटतो. आणि त्या दृष्टीनं निश्चितच जे काय थोडंसं विद्यार्थ्यांना त्याच्या अनुषंगाने जे काय काउन्सिलिंग भविष्यकाळात हवं असेल ते डेफिनेटली संस्था त्या दृष्टीने देखील अतिशय चांगल्या प्रकारे तिची काळजी 100% घेईल अशी मला पूर्णपणे याची खात्री आहे. आज ह्या विद्यार्थ्यांना जी काय आत्महत्या केली त्या पालकांच्या पाठीशी निश्चितच आपली संस्था नेहमी राहील याची मी आपल्याला ग्वाही देतो.